नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. जे हे झाड आहे शोचं, तर ह्याचा वरून जो कलर आहे तो हिरवा आहे आणि पाठीमागून जो आहे तो पर्पल आहे. तर स्वामींची लीलाच अगाध आहे. असे बरेच फुलं आणि पानं आहेत की ज्यांचं म्हणजे जे आपल्याला पाहून आश्चर्य वाटेल की असं पण असू शकतं का. आणि ही जी वेल आहे ना, हे जे शोचं झाड आहे ना, ते खूप फास्ट ग्रो करतं. ह्याचे छोटे छोटे फांदी मी लावल्या होत्या, तर त्या फांद्या पण सहज येऊन गेल्या. तर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही असलं झाड लावू शकता. खूपच छान आणि लवकर फास्ट ग्रो करतं हे झाड. आपण सर्व स्वामी वेडे आहोत, तर स्वामींबद्दल आणखीन जाणून घेण्यास आपल्याला खूप उत्सुकता असते आणि नवनवीन असा आपण काहीतरी शोधतच असतो की जेणेकरून आपल्याला स्वामींबद्दल आणखीन काही समजून घेता येईल, आणखीन आपण स्वामींच्या जवळ जाऊ. तर त्या स्वामी वेड्यांसाठीच हा व्हिडिओ आहे. मी ह्याआधीही एक व्हिडिओ स्वामींच्या आद्यबखरवर केला आहे. त्यामध्ये मी स्वामींचा आद्यबखरमधून आपल्याला काय उपदेश आहे तो मी त्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे, तर तो तुम्ही नक्की चॅनलमध्ये जाऊन पहा. तर स्वामी जेव्हा अक्कलकोटात होते तेव्हा स्वामी ब्राह्मण, शूद्र, यवन असे काहीही स्वामी जाती धर्माचा अंतर करत नव्हते. सगळे स्वामींना राजा असो रंक असो, स्वामींना सगळेही एक समान होते. तर यवन शूद्राकडेही स्वामी भोजनासाठी जात होते. जर त्यांनी आमंत्रण स्वामींना दिलं तर स्वामी त्यांच्याकडे नक्कीच आवर्जून जात होते. तर पहिल्यांदा स्वामींना अक्कलकोटात एका मुसलमान स्वामी भक्तानेच पाहिलं होतं आणि स्वामींचाही मुसलमान भक्तावर खूप प्रेम होतं. असाच एक किस्सा स्वामींच्या आद्यबखरमध्ये पण आहे, तोच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चोळप्पा महाराजांना उद्देशून स्वामी म्हणाले होते, चोळ्या यास दोन भाकरी दे. तर असे स्वामी का बोलले हेच आपण आता पाहणार आहोत. अक्कलकोटात मैदर्गी गाव आहे. याच गावात एक मुसलमान जमादार सरकारी नोकरीवर होता. बंदीखान्यातील कैद्यावर देखरेख करण्याचे त्याचकडे काम होते. एके दिवशी सायंकाळी कैदी तुरुंगात घालण्याचे वेळी एक कैदी जमादाराची नजर चुकवून पळून जाण्याकरिता कोटाचे खंदकात लपून बसला. रात्री कैदी मोजताना एक कैदी कमी असल्याचे जमादाराचे लक्षात आले. तेव्हा त्यास खूप वाईट वाटले. या गोष्टीचा काय परिणाम होतो याची काळजी पडली होती. नोकरी करिता करिता म्हातारपण झाले. आता पेन्शन घेऊन घरी बसण्याचे दिवस आले असता असा प्रसंग आला म्हणून जमादारास पराकाष्ठेचे दुःख झाले. जमादार श्री समर्थांचा भक्त होता. श्रींचे स्मरण करून त्याने प्रार्थना केली की, पळालेला कैदी सापडून आपणावर आलेले दूषण टळल्यास नोकरीचा राजीनामा देऊन जन्मभर श्री स्वामींची सेवा करीन. रात्री इकडे तिकडे कैद्याबद्दल त्याने तपास केला, पण पत्ता लागला नाही. उजाडल्यावर एक स्वार कैद्याचे तपासात फिरत असता खंदकात लपून बसलेला कैदी त्यास सापडला. स्वाराने त्यास जमादाराचे स्वाधीन केला. जमादारास अत्यानंद होऊन कैद्यास घेऊन तसाच तो मामलेदाराकडे गेला व त्यांचे स्वाधीन कैदी करून नोकरीचा राजीनामा पुढे ठेविला. खंदकात कैदी रात्रभर बसून कसा राहिला त्याचे मामलेदारास आश्चर्य वाटले. कैद्यास विचारपूस करिता त्याने सांगितले की रात्रभर आपण पळून जाण्याकरता खंदकाभोवती फिरलो. खंदकावर चढून जावे तर एक संन्यासी आपणास मारणास मारण्यास येई. तो संन्यासी सकाळ पावे तो आपल्या मागे फिरतच होता. सकाळी स्वार येऊन त्याने आपणास पकडले. ही कैद्याची हकीकत ऐकून सर्वांस मोठे आश्चर्य वाटले. जमादाराची खात्री झाली की आपले संकट श्री स्वामी समर्थांनी दूर केले. पूर्वीच्या संकेताप्रमाणे नोकरी सोडून जमादार अक्कलकोटास जाऊन श्री स्वामींचे चरणी लागला. सर्व संग परित्याग करून जमादार महाराजांचे सेवेत तत्पर राहिला. पोटाचा कोणताच उद्योग तो करीत नसे. दुपारचे बारा वाजता चोळ्या यास दोन भाकरी दे म्हणून महाराज चोळप्पास आज्ञा करीत. याप्रमाणे आठ दिवस क्रम चालला. चोळप्पा लोभी होता. रोज दोन भाकरी देण्याचे त्यास जड वाटू लागले. जमादारास महाराजांजवळ बसण्याची त्याने मनाई केली. जमादार लांब बसू लागला. महाराजांनी हे पाहून एके दिवशी त्यास जवळ बोलाविले व आपले पायातील जोडा त्याचे अंगावर फेकून गावी जाण्यास आज्ञा दिली. परसाद शिरसावंद्य करून मोठ्या आनंदाने जमादार मैदर्गी गेला. चर्मी पादुका घरात ठेवून मोठ्या भक्तीने त्यांची पूजा करू लागला. हिंदू साधूंचा जोडा आणून पूजा करीतो ही गोष्ट जमादाराचे बायका मुलास विषम वाटून त्यांनी जमादारास घराबाहेर काढून दिले. बाहेर एक पडके घर होते, त्यात जमादार जाऊन राहिला. श्री स्वामींच्या कृपेने त्यास गावातून आयते भोजन मिळू लागले. श्री स्वामी भक्त म्हणून जमादार पुढे प्रसिद्ध झाला. त्यांची कीर्ती ऐकून रोगी व व्याधीग्रस्त लोक त्याच्याकडे येऊ लागले. श्री स्वामींचे चर्मपादुकाखालील माती जमादार त्यास देत असे. त्या प्रसादाने रोगी बरे होऊ लागले. तो मोठा सिद्ध पुरुष बनला. ब्राह्मणही त्यास वंदन करू लागले. जमादार हमेशा अक्कलकोटास दर्शनास जात असे. त्यास महाराज पीरसाहेब या नावाने हाक मारीत. पुढे त्यास द्रव्यही पुष्कळ मिळू लागले. ज्या बायकापोरांनी त्यास घराबाहेर हाकलून दिले होते त्यांनीच त्यास मोठ्या कृपेने व सन्मानाने पादुकासह घरी नेले. जग पैशाचे आहे.
मिळती शृंगार भूषणे कांता लवे बहुमाने. जमादाराची बायको पतीची सेवा पुढे करू लागली. पुढे जमादाराने देऊळ बांधून त्यात पादुकांची स्थापना करून पूजेस एक ब्राह्मण ठेविला. मोठ्या थाटाने श्रींचा उत्साह करू लागला. जमादाराचे म्हणण्याप्रमाणे सर्व होऊ लागले. त्यांचे शिष्यही बहुत बनले. याप्रमाणे स्वामी कृपेने तो केवळ अवलिया बनला. सदरहू जमादारास समाधिस्थ झाल्यास सुमारे दहा बारा वर्षे झाली. तर असा हा मैदर्गी गावातील मुसलमान जमादाराचा किस्सा आहे. जमादाराने ह्याचा कधीच विचार केला नाही की आपण जर नोकरी सोडून दिली तर आपलं काय होईल, आपला उदरनिर्वाह कसा होईल, आपली बायका पोरांना मी कसं पोटभर त्यांना जेवण घालू शकेन, याचा काहीही विचार न करता त्याने स्वामींना दिलेल्या शब्दाप्रमाणे तो सगळं काही सोडून स्वामींच्या चरणी गेला, स्वामींच्या सेवेत गेला. सेवेत असताना थोडे दिवस त्याचे हाल झाले, पण त्याचे नंतर त्याला खूप कीर्ती मिळाली. स्वामींचा त्यावर कायम आशीर्वाद राहिला. स्वामींनी त्यांना कधीच एकटं सोडलं नाही. तर आपल्या भक्तीत कुठे शंका नसावी, मग स्वामी आपल्याला कधीच एकटं सोडत नाहीत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.